येडगाव धरणातील पाणी मोठ्या प्रमाणात कमी झाले, त्यामुळं मच्छीमारी सध्या जोरात सुरू आहे. अर्थात मासे मिळत आहेत का नाही माहीत नाही, पण आपण आज या येडगाव धरणाच्या कडेला फिरत असताना या कडेला अनेक मासे मृत झालेले पाहायला मिळाले. कदाचित पाणी कमी झाल्यामुळे मृत झालेत का नाही माहीत नाही. आता आपण इकडे पाहतोय, ही लहान लहान मुलं आहेत, म्हणजे बोट जवळ आहे, त्या महिला मासे पकडतायत. तसं हे लहान मुलांनी एवढ्या पाण्यामध्ये जाणं धोकादायक आहे, परंतु त्यांचं आयुष्यच पाण्यामध्ये आहे, त्यामुळे त्यांना भीती नावाचा प्रकारच राहिलेला नाही. आता आपल्यासोबत हे मच्छीमार आहेत, तर आपण त्यांच्याशी जाणून घेऊया यंदाचा सीझन कसा गेलाय. भाऊ, काय सांगाल तुम्ही, यंदाचा सीझन कसा गेलाय आणि किती मासे सापडत आहेत?
यंदाचा सीझन फार लय कमी आहे. पाणी पुष्कळ कमी झालं आहे. मच्छी ऑटोमॅटिक मरतात आणि मासे आहेत ना, घावायला इळाचे एक वडं पडला तर 10 ते 15 ते 20 किलो गावते, त्याच्यावर सुटत नाही आहे. 200-300 रुपयाचे मासे सापडतात.
कुठले मासे सापडतात?
चिलापी मासा दुसरा.
चिलापी.
चिलापी मासा आहे.
बाकी मरळ वगैरे बाकी काहीच नाही?
तो नाही आहे मासा.
मग कशामुळे मासे कमी?
पाणी कमी असल्याने खोल पाण्यात जातो आणि पाणी फार कमी झालंय. तर मच्छीमार जे आमचं हे असतं सोसायटी, तिकून एक आम्हाला मच्छी पडत नाही.
आता मला एक सांगा, आता पाणी कमी झालंय, अनेक आता कडेच्या कडेला मी पाहिलं अनेक ठिकाणी खूप मासे मृत झालेत.
हो. हो.
हे कशामुळे मासे मृत झाले?
रात्रीचं पाणी अचानक कमी होतं. मग कमी झालं ना, जे खड्ड्यांनी येतात शिव मासा मरतो. मरला की मग शेवट तो बाहेर पडतो.
यंदाच्या वर्षी पाणी कमी आहे की मागच्या वर्षी या वेळेला पाणी कमी होतं?
नाही, मागच्या वर्षी बरंच अंतर होतं, इकडं होतं असं ह्या साईडला पाणी.
आता पाणी जास्त कमी झालं.
लय फार कमी आहे आता पाणी.
याचा फटका काय तुमच्या व्यवसायाला बसला का?
व्यवसायाला भरपूर फटका बसला ना सर. ह्या टायमाला आम्ही लय लय तर 10-20 10-20 हजार कमवतो, पण औंधा फक्त खाण्याचंच चालू आहे, बाकी काही नाही आहे. ते पण 300 रुपये रोज 8-9 माणसं जाळे वाडाय असतात, त्याच्यातनं समजायला वाटून प्रत्येकाला 200-250 200-250 भेटतात.
येडगाव धरणामध्ये पाण्याचा साठा अधिक प्रमाणामध्ये कमी झाला आहे. अवघा 18% धरणामध्ये पाण्याचा साठा आहे. पाणी कमी झाल्यामुळं मासेसुद्धा कमी मिळत आहेत, खोल पाण्यामध्ये मासे जात आहेत आणि जे कडेला डबक्यात मासे जे होते ते मासे मृत पडलेत, मृत झालेत, त्याची संख्या देखील अधिक आहे. आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत इथं खूप माती आहे, गाळ आहे, मुरम आहे. जर हे सगळं काढलं तर धरणाची खोली वाढू शकेल, पर्यायी धरणामध्ये पाण्याचा साठा जास्त होईल. जलसंपदा विभाग या संदर्भामध्ये योग्य दखल घेईल अशी अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Umraj.